नमस्कार, मावळातल्या आजच्या ठळक घडामोडी घेऊन आलोय मावळ ऑनलाईन सुपरफास्ट बुलेटिनमध्ये. वडगाव नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी ठरल्यानं शहरात महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लोणावळा नगर परिषदेचं नगराध्यक्षपद अनुसूचित जातींसाठी राखीव ठरल्यानं खुल्या प्रवर्गातील इच्छुकांमध्ये निराशा पसरली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण ठरल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये मोर्चे बांधणी सुरू झाली. प्रभागनिहाय मतदार यादी आज प्रसिद्ध होणार असून अंतिम यादी अठ्ठावीस ऑक्टोबरला जाहीर होईल. स्थानिक राजकारणात हालचाल वाढली आहे. खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्तक्षेपानंतर तळेगाव स्टेशनवरील उपोषण मागे घेण्यात आलं असून खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालंय. देहू नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद खुल्या महिला प्रवर्गासाठी ठरल्यानं स्थानिक महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लोहगड विसापूर विकास मंचानं शिवतीर्थ उभारण्याची मागणी केली आहे. पर्यटकांना शिवरायांचा इतिहास प्रत्यक्ष अनुभवता यावा यासाठी प्रयत्न सुरू झाले. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील मुलांच्या मृत्यूनंतर पुणे विभागात एफ डी एफ करून तातडीनं तपासणी सुरू झाली आहे. सहआयुक्त गिरीश डुकरे यांनी सांगितलं की सिरपची विक्री थांबवण्याचे आदेश देण्यात आले. चोवीस कॅरेट सोनं एक लाख तेवीस हजारांवर आणि चांदी दीड लाखांच्या पुढे गेल्यानं सराफा बाजारात चैतन्य आहे. या वाढीवर ग्राहकांकडून मात्र चिंता व्यक्त करण्यात येते.